वाचन प्रवास या उपक्रमाकडे वळूयात. आजचा माझा वाचन प्रवास जे सादर करतायत ते प्राध्यापक डॉक्टर प्रदीप महादेव जगताप, उपळाई खुर्दचे त्यांचं मूळ गाव आहे आणि सोलापुरातल्या लक्ष्मीबाई भाऊराव पाटील महाविद्यालयामध्ये ते प्राध्यापक म्हणून आहेत. BAला राज्यशास्त्र विषयामध्ये वालचंद महाविद्यालयात ते प्रथम आले आणि संपूर्ण विद्यापीठामध्ये दुसरा क्रमांक त्यांनी मिळवला. नंतर PhD केली. महाराष्ट्राच्या राजकारणातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उदय आणि महत्त्व या विषयावर त्यांची PhD झाली आणि गेल्या 14 वर्षापासून प्राध्यापक म्हणून ते काम पाहतात. ग्रंथलेखनही त्यांनी केलेलं आहे, अनेक संशोधन पेपरही त्यांनी सादर केलेले आहेत. तर मी प्राध्यापक जगताप सरांना विनंती करेन की माझा वाचन प्रवास सादर करण्यासाठी आपण यावं.
सर्वप्रथम सर्व उपस्थितांना गुड इव्हनिंग. माझा वाचन प्रवास सांगत असताना सर्वप्रथम मी प्रिसिजन फाउंडेशन यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करेल. त्याचं कारण असं की सध्याच्या व्हॉट्सॲप युनिव्हर्सिटीमध्ये वाचनापासून आपण फार दुरावलेलो आहोत आणि त्या परिस्थितीमध्ये शासनालाही नंतर जाग आली की आपण वाचनाच्या अनुषंगानं काम करावं. मला वाटतं त्याच्या अगोदर प्रिसिजन फाउंडेशननं हा उपक्रम सुरू केलेला आहे आणि त्या उपक्रमातला एक छोटासा भाग म्हणून मला या ठिकाणी बोलण्याची संधी मिळते आहे, त्याबद्दलही मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि आभार मानतो. प्रिसिजनच्या अनुषंगानं मला ज्यावेळेस आमंत्रण आलं त्यावेळेस त्या आमंत्रणामध्येच लिहिलेलं होतं की पुस्तकाच्या पानापानात ज्ञानाची वाहती अमृत झरे, पण ते जे वाचतील पुस्तके त्यांनाच ज्ञानामृत मिळे खरे. म्हणजे पुस्तकातून जे विचार आपल्याला मिळतात, जे ज्ञानाचं अमृत मिळतं, त्या ज्ञानाच्या अमृतातून आपलं जीवन हे संस्कारिक बनत असतं असं मला वाटतं. ज्यावेळेस मी माझा वाचन प्रवास सांगतो त्यावेळेस माझं वाचनाच्या अनुषंगानं मी दोन भाग करू इच्छितो. त्यामधला माझा पहिला जो भाग आहे तो मी विद्यार्थी म्हणून वाचन जे केलं ते, कारण विशेष करून मी ज्यावेळेस महाविद्यालयामध्ये प्रवेश केला 11वीला आणि त्यानंतर जे काही वाचनाची गोडी लागली आणि त्याच्या अनुषंगानं जे मी वाचन केलं त्या अनुषंगाचा एक टप्पा मानतो. आणि त्यानंतर मी माझं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर एक प्राध्यापक या नात्यानं जे वाचन केलं तो त्याचा एक दुसरा भाग मी मानतो. कारण पहिला जर भाग विचारात घेतला तर पहिलं पुस्तक जे मला आवडलं ते म्हणजे श्यामची आई. मला वाटतं आपल्या सर्वांना हे पुस्तक आवडलेलं नक्कीच असणार आहे. त्याचं कारण असं की ज्यावेळेस आपण ते पुस्तक वाचतो त्यावेळेस तुम्ही ज्या ज्या अंगाने ते पुस्तक वाचता तेथी अंग आपल्याला बोलायला लागतात. काही जणांना ते ममत्व वाटतं, काही जणांना ते आईचं प्रेम वाटतं, परंतु मला ते पुस्तक काय वाटतं तर माणसाचं जीवन संस्कारमय कसं असावं हे सांगतं.
मग त्याच्यातल्या काही गोष्टी मी सांगतो की त्याच्यामध्ये पहिली मला जी आवडलेली गोष्ट म्हणजे आपल्याला सर्वांना माहिती आहे की कोकणातलं वातावरण आहे. कोकणातल्या वातावरणामध्ये श्यामची आई श्यामला बाहेर आपल्या त्या ओट्यावरती आंघोळ घालते आणि मग श्याम आंघोळ घातल्यानंतर त्याचं अंग वगैरे पुसते आणि त्यानंतर त्याला घरात जायला सांगते आणि श्याम हट्ट करतो की आई मला उचलून घे, आई मला उचलून घे. असं का म्हणतो, तर तो म्हणतो की नाही माझ्या पायाला घाण लागेल. त्यावेळेचं जे वाक्य आहे श्यामच्या आईचं, ते श्यामची आई असं म्हणते की श्याम, जसं तू पायाला घाण लागू नये म्हणून जसं जपतोस तसं तू मनाला घाण लागू नये म्हणून जप हो. या वाक्याचा अर्थ जर आपण विचारात घेतला तर मग आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये जे काय आपण षडरिपू म्हणतो आणि त्याच्यातून जे आपलं जीवन काय म्हणतो किंवा ज्या काही वेगवेगळ्या वाईट गोष्टी असतात त्याच्यापासून आपण दूर राहिलं पाहिजे, ही कथा आपल्याला त्याच्यातून बोध करते. त्यानंतर मला त्याच्यातली दुसरी कथा आठवते, ती म्हणजे श्यामची आई श्यामला पत्रवाळ्यासुद्धा विणायला यायला पाहिजेत हा आग्रह धरत असते. दुसऱ्या बाजूला ती म्हणत असते की तुला पोहतासुद्धा आलं पाहिजे हा आग्रह धरते. मग आपण त्या कथेचा विचार केला तर असं लक्षात येतं की तुम्ही ज्या परिस्थितीमध्ये राहता त्या परिस्थितीला अनुकरण करून तुम्हाला त्या परिस्थितीशी जगण्याची ताकद किंवा क्षमता तुमच्याकडे आली पाहिजे, तर तुम्ही त्या बदलत्या काळामध्ये परिस्थितीमध्ये टिकू शकता. पोहायला यायला पाहिजे हा आग्रह तिचा का असतो, तर कोकणातलं वातावरण आहे, पाऊस मोठ्या प्रमाणामध्ये पडतोय, त्या परिस्थितीमध्ये तिला पोहायला येणं गरजेचं आहे. पत्रवाळ्या तिथली परंपरा आहे, त्याच्यामुळे त्याला पत्रवाळ्या यायला पाहिजे. आणि मग मला ती कथा आठवली की मग माझ्या लक्षात येतं की जर आपण आत्ताच्या बदलत्या परिस्थितीचा विचार केला, आता आपण ग्लोबलायझेशनमध्ये वावरतोय, लिबरलायझेशन, प्रायव्हेटायझेशन, ग्लोबलायझेशन या सगळ्या गोष्टी आहेत. आणि मग आत्ता आपण आपल्या विद्यार्थ्यांबरोबर ज्यावेळेस डायलॉग करतो किंवा आपण पालक म्हणून वावरत असतो त्यावेळेस आपण विचार करतो की नाही, माझ्या मुलाला कम्प्युटर आलंच पाहिजे, माझ्या मुलाला इंग्रजी आलंच पाहिजे, किंवा या ज्या सगळ्या गोष्टी आहेत, म्हणजे बदलता काळ जसा बदलतो तसं तुम्हाला त्या बदलत्या काळानुरूप तुम्हाला स्वतःला त्याला ॲडजस्ट करत जावं लागतं. ही कथा आपल्याला त्याच्यातून सांगत असते. त्यानंतर मी पुढचं पुस्तक घेतो, त्यामध्ये अग्निपंख मला पुस्तक फार आवडलं. त्यामध्ये आपल्याला माहिती की मिसाईल मॅन म्हणून ज्यांचं नाव जगभर गाजलं ते म्हणजे APJ Abdul Kalam साहेब. त्या पुस्तकाचा प्रवास जर आपण वाचला, अभ्यासला तर मग आपल्या लक्षात येतं की एखादा सर्वसामान्य घरामध्ये राहणारा विद्यार्थी आपल्या अभ्यासाच्या जोरावर, कष्टाच्या जोरावर किती पुढे जाऊ शकतो हा प्रेरणादायी प्रवास आठवतो. आणि मग त्याच्यातला एक वाक्य मला सांगायचं आहे, ते वाक्य असं आहे की झोपेमध्ये पडते ते स्वप्न नाही आहे.
झोपेमध्ये पडतं ते स्वप्न नाही, जे तुम्हाला झोप येऊ देत नाही ते स्वप्न. आणि त्या स्वप्नाचा पाठलाग आपल्याला करता आला पाहिजे, हे अग्निपंख सांगतं. त्यानंतर दुसरं पुस्तक जे मला जास्त आवडलं ते म्हणजे आमचा बाप आणि आम्ही, नरेंद्र जाधवांचं पुस्तक आहे. आता त्या पुस्तकाचा विचार केला तर त्यांनी त्यांचाही प्रवास त्याच्यामध्ये सांगितला आहे. आणि मग त्या पुस्तकामधलं एक वाक्य आहे, ते वाक्य असं म्हणतं, म्हणजे त्यात म्हणजे वडिलांचा आणि त्या मुलांचा डायलॉग आहे तो, आणि ते त्याचे वडील नरेंद्र जाधवांचे वडील त्या मुलगा म्हणून त्यांना सांगत असतात की तू कुठल्याही क्षेत्रात जा, परंतु तो टॉपला असलं पाहिजे. म्हणजे हे टॉपला जाणं जे आहे, कारण आज जर आपण गर्दीमध्ये असू तर आपल्या गर्दीमध्ये आपली दखल कुणी घेऊ शकत नाही, पण जर तुम्ही त्या गर्दीच्या टॉपला असाल तर तुमची दखल घेतली जाऊ शकते, ते पुस्तक तुम्हाला सांगतं. मग अशा पद्धतीनं तुम्ही ती जी पुस्तकं आहेत ती वाचली तर तुम्हाला असे प्रेरणादायी विचार, आपले जीवन संस्कारमय कसं व्हावं, हे सगळ्या गोष्टी आपल्याकडं लक्षात येतात. त्यानंतर मी जसं म्हणालो की माझा दुसरा टप्पा जो आहे तो अभ्यासाचा आहे, कारण मी प्राध्यापक आहे, त्या नात्यानं अनेक संदर्भ ग्रंथ वाचत असतो. आणि माधव सरांनी माझी ओळख करून देत असताना सांगितलं की हे राज्यशास्त्राचे प्राध्यापक आहेत. आता राज्यशास्त्राचा प्राध्यापक असल्यामुळं साहजिकच राजकीय अनुषंगानं माझं वाचन असणं साहजिक आहे, कारण मी असं जास्त काय अवांतर वाचन फार काही करत नाही आहे. त्याचं कारण काय की अभ्यासाचं वाचन जास्त आहे. आणि मग ज्यावेळेस मी आता सांगितलं की माझ्या PhDचा विषय आहे की राष्ट्रवादी काँग्रेस, आता जर राष्ट्रवादी काँग्रेसचा अभ्यास करायचा असेल तर मी पहिल्यांदा फाउंडरचाच अभ्यास करणार. आणि मग फाउंडरचा अभ्यास करत असताना मी शरद पवारांचा ज्यावेळेस अभ्यास केला, आता माझ्यापैकी बऱ्यापैकी बऱ्याच जणांना माहिती पण असेल, तर त्यांचं पहिलं जे पुस्तक मी वाचलं ते म्हणजे लोकनेते शरद पवार नावाचं जे पुस्तक आहे, ॲडव्होकेट राम कांडगेंनी लिहिलं, त्यांचे जे मित्र आहेत त्यांनी लिहिलं आणि त्याच्या अनुषंगानं मी ते वाचलं. त्यानंतर मी दुसरं त्यांचं वाचलं ते जे स्वतःचं त्यांनी आत्मचरित्र लोक माझे संगाती नावाचं, नंतरचं ते आलं ते नेमिकेची बोलणे असं असं पुस्तक आहे. आता या अनुषंगानं जर मी विचार करतो की ज्यावेळेस मी एखाद्या राजकीय पक्षाच्या नेत्याचा अभ्यास करतो त्यावेळेस राजकीय ज्या गोष्टी आहेत किंवा राजकीय भाषणं किंवा जी राजकीय टीकाटिप्पणी आहेत तो भाग वेगळा आहे, पण ज्यावेळेस आपण एखाद्या राजकीय नेत्याचा अभ्यास करतो त्यावेळेस त्या नेत्यानं नेमकं काय काम केलं आहे, त्या जे निर्णय कोणते घेतले आहेत, त्या निर्णयाचा इम्पॅक्ट लोकांवरती काय झाला आहे याचा मला विचार करावा लागतो. आणि ती पुस्तकं मग तुम्हाला ते सांगत असतात की नाही ह्या ह्या गोष्टी झालेल्या आहेत आणि त्याच्या अनुषंगानं हे काम झालेलं आहे. आता महिला सबलीकरणाच्या अनुषंगानं जर अनेक निर्णय मी सांगत बसलो तर वेळ त्याच्यामध्ये जाईल, कारण माधव सरांनी मला बोलताना सांगितलं आहे की सर 5 मिनटं बोलायचं आहे, जास्त काही बोलायचं नाही आहे.
त्यामुळं महिला सबलीकरण 33% निर्णयाचा आरक्षणाचा निर्णय असेल, महिला बचत गटाचा निर्णय असेल, जे काही गव्हर्नमेंटमध्ये 33% आरक्षणाचा निर्णय असेल, असे निर्णय घेतले गेले आणि पहिलं महिला धोरण त्याच्या अनुषंगानं आलं. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहीत होतात. राजकारणात राजकीय नेत्यांचा ज्यावेळेस आपण अभ्यास करतो त्याच्यामध्ये आपण काय करतो, मोस्टली आपण विशिष्ट एका राजकीय पक्षाच्या अंगाने त्याच्याकडे पाहत असतो आणि त्यामुळं आपल्याला एकच बाजू माहीत असते, दुसऱ्या बाजूचा आपण कधी विचार करत नाही. आणि त्यामुळं असं मला वाटतं की त्या नेत्यांवरती आपण एका बाजूला जर आपण फक्त राजकीय बघत असो तर अन्याय करतो असं मला वाटतं. दुसऱ्या बाजूला मी एक ज्यावेळेस नॅशनल सेमिनार होता त्या नॅशनल सेमिनारमध्ये भारताचं बदलतं परराष्ट्र धोरण याच्याबद्दल एक पेपर केला आणि त्या पेपरमध्ये जो कालावधी घेतलेला होता तो 2014 ते 2019 आणि त्याच्या अनुषंगानं माझ्या लक्षात आलं की शैलेंद्र देवळाणकर सरांचं एक पुस्तक आहे भारताचे परराष्ट्र धोरण बदलते आयाम, आणि त्याच्या अनुषंगानं माझ्या लक्षात आलं की ज्यावेळेस नरेंद्र मोदी आले आणि त्याच्या अनुषंगानं भारताचं परराष्ट्र धोरण नेमकं कशा पद्धतीनं बदलत गेलं, मग आपल्या लक्षात येतं की परराष्ट्र धोरणाच्या अनुषंगानं ज्यावेळेस पंडित नेहरू त्यानंतर खऱ्या अर्थानं भारताचा जगातला प्रभाव पाडण्याचं काम केलं असेल तर इंदिरा गांधींनी केलं आणि त्यानंतरचं पुढचं जे ठळक आपण काम सांगू शकतो ते नरेंद्र मोदींचं आहे. ते पुस्तक वाचल्यानंतर आपल्या लक्षात येतं. आपण काय करतो की त्या राजकीय अंगानं बघत बसत असलो तर त्या आपण त्यांना खऱ्या अर्थानं न्याय देतोय असं मला काही वाटत नाही. फक्त मला त्याच्यामध्ये आणखी एक सांगायचं आहे की ज्यावेळेस आपण या जे काही विविध महापुरुष असतात त्यांचाही अभ्यास आपण करतो. आता राजकीय विचारवंत किंवा भारतीय राजकीय विचारवंतांच्या अनुषंगानं मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा फुले असतील वगैरे वगैरे यांचाही त्या ठिकाणी अभ्यास करत असतो. त्याच्या अनुषंगानं मला एवढंच म्हणायचं आहे की ज्यावेळेस आपण अभ्यास करतो त्यावेळेस आपण आपल्या पूर्वग्रह दूषितपणातून अभ्यास न करता किंवा त्याच्यावर आधारित कुणी काय कॉमेंट्स केली किंवा कुणी पुस्तक लिहिली याच्यापेक्षा त्यांनी लिहिलेले जी मूळ संदर्भ ग्रंथ आहेत त्या मूळ संदर्भ ग्रंथांचा जर तुम्ही अभ्यास केला तर तो अभ्यास जास्त उपयोगी ठरतो आणि नेमकं त्यांना काय म्हणायचं होतं हे आपल्याला सांगता येऊ शकतं. त्याच्यातलं साधं उदाहरण एक सांगतो की मला वाटतं 11 एप्रिल आत्ता महात्मा फुलेंची जयंती झाली आणि महात्मा फुलेंच्या जयंतीच्या निमित्तानं मी काही त्यांची पुस्तकं वाचली आणि त्याच्यामधला शेवटचा मुद्दा मी फक्त सांगतो की महात्मा फुल्यांबद्दल बोलत असताना आपल्याला फक्त एवढंच माहिती आहे की महिलांसाठी शिक्षण सुरू केलं एवढंच माहिती आहे, पण त्याच्या पलीकडं उद्योग व्यवसायाच्या संदर्भामध्ये महात्मा फुले माहीत नाहीत. कारण महात्मा फुल्यांनी स्वतःची उद्योग व्यवसायाची कंपनी त्या ठिकाणी सुरू केलेली होती आणि त्याच्या अनुषंगानं सार्वजनिक सत्यधर्म जो ग्रंथ आहे त्यांचा, त्या ग्रंथामधला उल्लेख सांगतो की ते असं म्हणतात की उद्योगात प्रामाणिकपणा, सचोटी, नैतिकता महत्त्वाची आहे आणि त्याच्या अनुषंगानं सत्य उद्योगाने रोगलया जाती, प्रकृती होती बळकट, हे त्यांचं वाक्य आहे. म्हणजे उद्योग व्यवसाय करत असताना नैतिकता असली पाहिजे, प्रामाणिकता असला पाहिजे, सचोटी असली पाहिजे, हे महात्मा फुले त्या ग्रंथामध्ये सांगतात. म्हणजे हे जे विचाराचा जो खजिना आहे तो आपल्याला विविध अंगानं आपल्यासमोर येऊ शकतो आणि त्या अनुषंगानं तुम्ही वाचन करावं. पुस्तकं हे आपले खरे मित्र असतात, आपले मार्गदर्शक असतात आणि त्यामुळे सर्वांनी वाचन करावं असं मी नम्रपूर्वक या ठिकाणी नमूद करतो. मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सरांचा मी मनपूर्वक आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय कर्मवीर.
धन्यवाद सर, आपला खूप खूप आभारी आहे. मी डॉक्टर सुहासिनी शाह मॅडमना विनंती करेन की आपण प्राध्यापक जगताप सरांचा सन्मान करावा. असं म्हणतात की यशवंतराव चव्हाण जर राजकारणात नसते तर एक उत्तम साहित्यिक झाले असते. इतकं सकस लेखन आपण कृष्णाकाठ, ऋणानुबंध अशी पुस्तकं वाचल्यानंतर आपल्या लक्षात येईल.